आज मी तुमच्याबरोबर माझ्या आजीच्या हातच्या लोणच्याची रेसिपी शेअर करणार आहे. माझी आजी जेव्हाही आंब्याचं लोणचं किंवा कुठलंही लोणचं बनवायची, तिच्या हातचं लोणचं कधीच खराब व्हायचं नाही. याचं काय बरं सिक्रेट असेल तिच्याजवळ, आज ते सर्व सिक्रेट मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आज आपण आंब्याचं आंबट चटपटीत असं लोणचं बनवून तयार करणार आहोत. या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला लोणचं स्टोअर करायच्या सर्व टिप्स सुद्धा देणार आहे. चला तर मग झटपट आंब्याचं अतिशय चविष्ट असं लोणचं बनवायला सुरुवात करूया. आंब्याचं लोणचं बनवण्याकरिता मी इथे 1 किलो आंबे घेतलेले आहेत. याप्रमाणे अगदी ताजे आणि बिना डागाचे आंबे आपल्याला निवडून घ्यायचे आहेत. लोणचं बनवायच्या आधी आंबे स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचे आहेत. लोणच्याकरिता हे आंबे मी घरीच फोडून तयार करणार आहे. माझ्याकडे याप्रमाणे एक आंबे फोडणी आहे. तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये ही आंबे फोडणी बघितलेली असेल. तुम्हाला जमत असेल तर लोणच्याकरिता आंबे घरीच फोडून घ्या किंवा बाहेरून फोडून आणले तरी सुद्धा चालेल. सर्वप्रथम आंब्याचा हा देठाकडचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण यामध्ये फार तेल असतं. बघा, असं मी आंब्याचा हा देठाकडचा भाग काढून घेतलेला आहे. आता या आंब्याचे अगदी लहान लहान असे काप करून घेणार आहेत. जसं तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही आंब्याचे काप करून घ्या. बघा, मी याप्रमाणे आंब्याचे अगदी लहान लहान काप करून घेतलेले आहेत. आंब्याचे काप मी एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. यामध्ये आता 50 ग्रॅम मीठ घालणार आहे. साधं मीठ किंवा सैंधव मीठ, कुठलेही मीठ तुम्ही वापरू शकता. यामध्ये एक लहान चमचा हळद घालूया. आता याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की याला मिसळण्याकरिता चमचा किंवा स्पॅच्युल्याचा वापर करा. हाताने आपल्याला अजिबात मिक्स करायचं नाहीये किंवा तुम्ही याप्रमाणे टॉस करून सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. आता मी हे छान मिसळून घेतलेलं आहे. यावर आता मी एक जाळी ठेवणार आहे आणि याला 1 तासाकरिता बाजूला ठेवून देणार आहे. तुमच्याकडे जर याप्रमाणे जाळी नसेल तर यावर कापड बांधून ठेवलं तरी सुद्धा चालेल. 1 तास पूर्ण झालेला आहे. आता यावरची जाळी काढूया आणि याला छान व्यवस्थित मिसळून घेऊ. तुम्ही बघू शकता आंब्याला हळद आणि मिठाचं छान पाणी सुटलेलं आहे. याला छान व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे व आता हे आंब्याचे काप आपल्याला एका मोठ्या ताटामध्ये याप्रमाणे अगदी पातळसर पसरवून घ्यायचे आहे व याला 1 तास उन्हात किंवा मग पंख्याच्या खाली तुम्ही थोडंसं सुकवून घ्या. याला अगदी आपल्याला कोरडं नाही करायचंय, फक्त याचा थोडासा ओलावा कमी करायचा आहे. आणि आंब्यामध्ये हे जे पाणी निघालेलं आहे हे पाणी आपल्याला लोणच्यात अजिबात घालायचं नाहीये. लोणच्यात घालण्याकरिता आपल्याला जे मसाले लागणार आहेत ते याप्रमाणे आहेत. 4 मोठे चमचे बडीशेप मी घेतलेली आहे. 4 मोठे चमचे मोहरीची डाळ मी घेतलेली आहे. मोहरीची डाळ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरची मोहरी थोडीशी वाटून घेतली तरी सुद्धा चालेल. 100 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. 1 मोठा चमचा साधं लाल तिखट घेतलेला आहे. 1 लहान चमचा Kalonji घेतलेली आहे. 1 लहान चमचा लवंग घेतलेली आहे व 1 मोठा चमचा बेडगी मिरचीची पूड घेतलेली आहे. यामुळे लोणच्याचा रंग खूप सुरेख येतो. 2 मोठे चमचे जिरं घेतलेलं आहे. 1 लहान चमचा ओवा घेतलेला आहे.
2 मोठे चमचे साखर घेतलेली आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ सुद्धा घेऊ शकता. पाव चमचा हिंग घेतलेला आहे. 1 लहान चमचा मेथ्या घेतलेला आहे व इथे मी 4 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चला आता लोणच्याचे सर्व मसाले छान परतून घेऊया. एका कढईमध्ये सर्वप्रथम बडीशेप घालूया, जिरं घालूया, मेथ्या घालूया, लवंग घालूया. लवंगाऐवजी तुम्ही काळी मिरी सुद्धा वापरू शकता. ओवा घालूया. आता हे सर्व मसाले आपण छान परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे व 2 मिनिटे यांना छान खमंग सुवास येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटे पूर्ण झालेली आहेत. आता आपण यामध्ये या 4 सुक्या मिरच्या घालणार आहोत. मी या मिरच्यांमधल्या बिया काढून ठेवलेल्या आहेत. आता या मिरच्या यात घालूया आणि पुन्हा याला 2 मिनिटांकरिता आपण छान परतून घेऊ. एका गोष्टीची आपल्याला नेहमी काळजी घ्यायची असते, जेव्हाही आपण लोणचं बनवून तयार करतो तेव्हा त्यात घालणारे सर्व मसाले आपल्याला थोडेसे परतूनच घालायचे असतात, कारण जर या मसाल्यांमध्ये थोडासाही ओलावा असेल तर त्यामुळे लोणचं खराब होतं. थोडीशी काळजी घेतली. आता 4 मिनिटे पूर्ण झालेली आहेत आणि सर्व मसाले छान परतून झालेले सुद्धा आहेत. याला एका प्लेटमध्ये काढून ठेवू व थंड होण्यासाठी ठेवून देऊया. याच कढईमध्ये आता ही मोहरीची डाळ घालूया व याला 1 मिनिटाकरिता आपल्याला मध्यम फ्लेमवर हलकसं परतून घ्यायचं आहे. ही डाळ खूप लवकर परतल्या जाते, त्यामुळे याला जास्त परतून घ्यायचं नाहीये. 1 मिनिट पूर्ण झालेला आहे. डाळ छान परतली गेली आहे. आता याला एका वाटीमध्ये काढून घेऊ व थंड होण्याकरिता ठेवून देऊ. याच कढईमध्ये मी 1.5 कप मोहरीचं तेल घालते आहे. मला मोहरीच्या तेलातलं लोणचं आवडतं, त्यामुळे मी मोहरीचं तेल इथे घेत आहे. तुम्हाला ज्या तेलातलं लोणचं आवडत असेल तुम्ही ते तेल इथे वापरू शकता. तेल आता आपल्याला वाफ येईपर्यंत तापवून घ्यायचं आहे. तेल उकळायचं वगैरे नाहीये. लोणच्यात तेल घालताना नेहमी तेल छान तापवून पूर्णपणे थंड करूनच घालावं, त्यामुळे लोणचं कधीही खराब होत नाही. तेल छान तापलेलं आहे, यातून वाफ निघते आहे. बस आपल्याला तेल इतकंच गरम करायचं आहे. आता मी गॅस बंद करते व याला थंड होण्याकरिता ठेवून देते. मसाले पूर्णपणे थंड झालेले आहेत. या सुक्या मिरच्या सुद्धा तुम्ही बघू शकता किती छान तुटत आहेत. आता हे सर्व मसाले मिक्सरच्या जारमध्ये घालून याला थोडंसं जाडसर मी वाटून घेणार आहे. बघा, याप्रमाणे मी अगदी हलकंसं जाडसर याला वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला जर लोणच्यामध्ये थोडे जाडसर मसाले आवडत असेल तर तुम्ही याला थोडं जाडसर वाटू शकता. मोहरीची डाळ सुद्धा छान थंड झालेली आहे. मी लोणच्यामध्ये ही डाळ अख्खीच घालणार आहे. तुम्हाला जर मोहरीची डाळ वाटून घालायची असेल तर तुम्ही याला सुद्धा थोडंसं वाटून घेऊ शकता. 1 तास पूर्ण झालेला आहे. आता हे आंबे तुम्ही बघू शकता, आता हे हलकेसे सुकलेले आहेत, अगदी खूप कोरडे नाही झालेले आहेत. यांना आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व आंब्याचे काप बाउलमध्ये काढून झालेले आहेत. यामध्ये आता 100 ग्रॅम मीठ घालायचं आहे. मी इथे साध्या मिठाचा वापर करते आहे, तुम्ही याऐवजी सेंधव मीठ सुद्धा वापरू शकता.
एक मोठा चमचा लाल तिखट इथे घालते आहे. एक मोठा चमचा बेडगी मिरचीची पूड इथे घालते आहे. तुम्हाला जर थोडं जास्त तिखट लोणचं आवडत असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण इथे वाढवू शकता. सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलेच आहेत. एक चमचा Kalonji इथे मी घालते आहे, याने सुद्धा लोणच्याची चव खूप छान येते. हिंग घालूया, मोहरीची डाळ घालूया, त्यानंतर आपण जो वाटून घेतलेला आहे तो मसाला यात घालूया. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. एका गोष्टीची नेहमी काळजी घ्यायची आहे की लोणचं जेव्हाही तुम्ही बनवता तर याला मिक्स करण्याकरिता चमच्याचाच वापर करा, हाताने याला कधीही मिक्स करायचं नाही, त्यामुळे लोणचं खराब होण्याची भीती असते. आता मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यात मी साखर घालते आहे. साखरऐवजी तुम्ही थोडासा गूळ सुद्धा घालू शकता, यामुळे लोणच्याची चव खूप छान येते. बघा, तुम्ही याप्रमाणे टॉस करून मिक्स केलं तरी सुद्धा चालेल. आता सर्व जिन्नस व्यवस्थित मिसळून घेतलेले आहेत. यावर आता पुन्हा आपण ही जाळी ठेवूया आणि याला 1 तासाकरिता बाजूला ठेवून देऊ.
1 तास पूर्ण झालेला आहे. यावरचं झाकण काढूया. बघा, आता याचा रंग थोडासा तुम्हाला बदललेला दिसत असेल. आपण यात जे मसाले घातलेले आहे आता ते मसाले थोडे नरम व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच मुरायला लागलेले आहेत. याचवेळी आपल्याला यामध्ये आपण तापवून थंड केलेलं तेल घालायचं आहे आणि पुन्हा याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. बरेच जण काय करतात की लगेच मसाले घालतात आणि लगेच त्यावर तेल सोडतात, त्यामुळे मसाले लवकर मुरत नाही लोणच्यामध्ये. जर तुम्ही याप्रमाणे मसाले घातलेलं लोणचं थोडा वेळ ठेवलं आणि त्यानंतर तेल घातलं की ते लोणचं आणखी छान बनतं आणि लवकर मुरतं. आता यावर पुन्हा झाकण ठेवू आणि याला मी 1 दिवसाकरिता असंच ठेवून देणार आहे, म्हणजे 24 तासाकरिता मी याला बाजूला ठेवून देणार आहे. 24 तास पूर्ण झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकता हे लोणचं किती सुरेख दिसत आहे आणि यावर तेल सुद्धा वर आलेलं आहे. चला, हे लोणचं आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे लोणचं आता खाण्याकरिता तयार झालेलं आहे. जसं जसं हे लोणचं आणखी मुरेल याची चव आणखीनच वाढत जाईल. आंब्याचं अगदी चटपटीत चविष्ट लोणचं तर बनवून तयार झालेलं आहे. आता याला स्टोअर कसं करायचं याबद्दल खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा.
आता मी तुमच्याबरोबर माझ्या आजीच्या काही अशा सिक्रेट टिप्स शेअर करणार आहे ज्यामुळे तुमच्या हातचं लोणचं कधीच खराब होणार नाही. मी इथे मातीचा एक दिवा घेतलेला आहे, त्यामध्ये काही कोळसे छान असे जाळून घेतलेले आहेत, त्यावर थोडासा हिंग घातलेला आहे. आता ही लोणच्याची बरणी यावर अशी ठेवायची आहे आपल्याला, जेणेकरून यामध्ये हा धूर भरेल. थोडा वेळ धूर भरल्यानंतर आपल्याला ही बरणी काढून घ्यायची आहे व यातला पूर्ण धूर निघू द्यायचा आहे. असं केल्याने काय होतं की ही बरणी जी आहे ती निर्जंतुक होते. आता ही बरणी छान थंड करून घ्यायची आहे. ही बरणी आता पूर्णपणे थंड झालेली आहे. आता यामध्ये लोणचं भरूया. लोणचं भरताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, जसे की लोणचं बरणीच्या तोंडापर्यंत आपल्याला अगदी भरायचं नाहीये, थोडीशी जागा त्यात नेहमी ठेवायची आहे. बरणीच्या कडांना जो मसाला लागलेला असतो त्याला स्वच्छ कापडाने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. लोणचं नेहमी तेलात बुडून राहील याची काळजी घ्यायची आहे. जर लोणच्यातलं तेल संपलं तर काय करायचं आहे, थोडंसं तेल पुन्हा तापवायचं, पूर्णपणे थंड करायचं आणि पुन्हा या लोणच्यात घालायचं आणि या कंटेनरला आणि या बरणीला नेहमी स्वच्छ पुसत राहायचं. स्वच्छ व कोरड्या जागी याला ठेवायचं. जसजसं हे लोणचं मुरेल हे तेल आणखी आणखी वर येत जाईल. बरणीतून लोणचं काढण्याकरिता नेहमी स्वच्छ व कोरड्या चमच्याचाच वापर करायचा, बरणीत हात कधी घालायचा नाही. याप्रमाणे जर तुम्ही या गोष्टींची काळजी घेतली तर तुमच्या हातचं लोणचं सुद्धा खूप छान बनेल व वर्षानुवर्षे चांगलं राहील, कधीच खराब होणार नाही. तुम्हाला जर आजची ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमंडळींबरोबर या व्हिडिओला नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपली काळजी घ्या.